नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी प्रथम भाषा म्हणजे मराठी भाषा. यासाठी वेळ आहे तीन तास आणि गुण आहेत ऐंशी. तर आज आपल्या चॅनलवरती g ganitacha या चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावी एस एस सी बोर्ड प्रश्नपत्रिका आता नुकतीच जवळ आलेली आहेच, कारण आता दिवाळी झाली की लगेच प्रिलिम एक्झाम सुरू होईल आणि प्रिलिम झाली की लगेच दोन महिन्यानंतर प्रॅक्टिकल वगैरे सुरू होतात तुमचे. त्यामुळे साधारणतः वेळ फार कमी आहे दहावीच्या विद्यार्थ्यांकडे. तर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव जर तुम्ही केलात तर तुम्हाला याचा फायदा नक्कीच होणार आहे. त्यामुळे मागील काही वर्षांच्या खूप साऱ्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये तुम्हाला भेटतात भेटतील. तुम्ही सर्च करा आणि अभ्यास करा. आता पाहूया आपण कृतीपत्रिकेसाठी सूचना. साधारणतः तुम्हाला ही बोर्डची प्रश्नपत्रिका पाहून अंदाज येईल की बोर्डची प्रश्नपत्रिका कशी असते किंवा कशा प्रकारचे प्रश्न असतात. यासाठी प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत. इथे तुम्हाला बेसिक काही पाच सूचना दिलेल्या असतात, त्याच्यामध्ये तुमचा वाचनामध्ये वेळ जातो. तुम्ही फटाफट वाचून घ्या सुरुवातीला प्रश्नपत्रिका आणि गद्य विभागाकडे वळा. तर आपण सूचना थोडक्यात वाचून घेऊया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. सूचनेनुसार आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या काढाव्यात. आकृत्या म्हणजे बॉक्स. आकृत्या पेननेच काढाव्यात, इथे पेन्सिलचा वापर करायचा नाही आहे. ह्या गोष्टी तुम्ही आधीच मनावरती सवय लावून घ्या. उपयोजित लेखनासाठी कृतीसाठी सूचना, निवेदन, आकृतीची आवश्यकता नाही. तसेच या कृती लिहू नयेत. विभाग पाच आहे उपयोजित लेखन. प्रश्न क्रमांक पाच अ, सारांश लेखन या घटकासाठी गद्य विभागातील प्रश्न क्रमांक एक ई अपठित उतारा वाचून या उताराचा सारांश लिहा. हा जो प्रश्न क्रमांक पाच मधील दुसरा सारांश आहे याचाच तुम्हाला काय करायचं, उपयोजित लेखनामध्ये सारांश लेखन लिहायचं आहे. प्रश्न क्रमांक एक ई मधील जो उतारा दिलाय तो उतारा वाचून सारांश लेखन लिहा, म्हणजे तुम्हाला नवीन उतारा दिला जाणार नाही. शेवटचा प्रश्न आहे स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि लेखन नियमानुसार लेखन याकडे लक्ष द्यावे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता चला विभाग गद्य विभागाकडे आपण वळूया. यामध्ये तुम्हाला पहिला उतारा दिला जाणार आहे. त्या उतारा वाचून तुम्हाला प्रश्नाची उत्तरे लिहायची आहेत. चौकटी पूर्ण करा. पहा, तर ही चौकोन जी आहे ती पेनने चाकून घ्या. हे प्रश्न नाही लिहिला तरी चालेल, फक्त अ एक आणि हा महिरपी कंसामध्ये तुम्ही छोट्या कंसामध्ये आय लिहिला आणि त्याचं पहिल्याचं उत्तर लिहिलं रोमन अंकामध्ये आय आणि पहिल्याचं उत्तर रोमन अंकामध्ये दोन आणि दुसऱ्याचं उत्तर या बॉक्समध्ये, तरीही परीक्षेला चालू शकतं, म्हणजे चालतं. त्यानंतर मागील पानावर तुम्हाला उत्तरं दिलेलं आहे, पहा तुम्ही पाहू शकता. फाल्गुन, चैत्र, वैशाख हे तीन महिने वसंताच्या ऋतूतील पुष्पमुद्रेचे चिन्ह लावल्याने असे महिने दिलेले आहेत. तर हा तीन सर्व महिन्यांचा हा उतारा आहे. हा उतारा मी वाचणार नाही, परंतु तुम्ही बारकाईने वाचून घ्या, कारण उतारा वाचूनच तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. यामध्ये तुम्हाला आकृतीबंध पूर्ण करा. प्रश्न क्रमांक दोन आहे यामध्ये दो, दोन गुणांसाठी. इथे तुम्हाला दोन बॉक्स दिलेले आहेत दोन गुणांसाठी, म्हणजे एका बॉक्सला तुम्हाला हाफ मार्क्स मिळणार आहे आणि हा बॉक्स पूर्ण केला तर हाफ मार्क्स मिळणार आहे. एक बॉक्स जर चुकला तर नाही. वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह लावलेले महिने कोणते आहेत? तर पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे पहा, फाल्गुन, चैत्र, वैशाख हे तीन महिने वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह लिहिलेले आहेत. पहा, एवढा सोपा आहे. त्यामुळे मराठीमध्ये तुम्हाला आउट ऑफ गुण मिळणं साहजिक आहे आणि मिळालेच पाहिजे. त्या दृष्टीने तुम्ही अभ्यास करा, जास्तीत जास्त सराव करा. इथे तुम्ही लिहू शकता फाल्गुन, त्यानंतर इकडे लिहू शकता वैशाख आणि अशाच पद्धतीने पेन्सिलने बॉक्स आखून तुम्ही सॉरी पेनने बॉक्स आखून उत्तरे लिहा. झालं, तुम्हाला एक मार्क, दोन मार्क इथे, सॉरी इथे एक मार्क्स आहे, एक अर्धा नाही आहे, सॉरी एक मार्क्स, एक आणि एक, दोन मार्क्ससाठी हे दोन बॉक्स आहेत. तुम्हाला इझिली दोन मार्क्स मिळून गेले, एवढं सोपं उत्तर आहे. त्यानंतर आहे सोमत. आता सोमत किती गुणांसाठी आहे पहा. सोमतचे मार्क बऱ्याच मुलांचे जातात, सोमत सोडून देतात, लाईटली घेतात तीन गुणांसाठी. हे तीन गुण जे आहेत ना ते आपल्या हातातले आहेत. चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. तुम्हाला काय वाटतं हे तुमच्या स्वतःच्या शब्दात लिहायला सांगितले त्यांनी, त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटतं गावाचं झाडाचं वर्णन त्या पद्धतीने थोडेफार हे शब्दरचना वाक्यरचना नाहीच काही सुचलं तर पॅसेजमध्ये जे वाक्य आहे त्या वाक्याला थोडंसं जोडाजोडी करून तुम्ही ते लिहू शकता, तरी तुम्हाला तीन गुण मिळतात. त्यामुळे हे मार्क जाऊ द्यायचे नाहीत. अशा प्रकारे तुम्ही हा दुसरा पॅसेज आहे पहा, याचे उत्तर तुम्ही देऊ शकता. दुसरा पॅसेज पूर्ण वाचून घ्या आणि मग त्यावरील प्रश्नांची उत्तरे द्या. दुसरा पॅसेज हा शिल्लक आहे. महर्षी कर्वे यांचे जन्मगाव, पॅराग्राफमध्ये त्यांचं उत्तर आलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात शेरावली इथे हे त्यांचं जन्मगाव आहे. वाङ्मयाची जननी याचं उत्तर लिहू शकता. सोमत आहे, स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचं आहे, यामागे त्यांचा दृष्टिकोन काय होता ते तुम्ही स्पष्ट करा. अतिशय सोपं आहे. मराठी विषयामध्ये तुम्ही without study thirty five to forty गुण आरामात मिळवू शकता तुमच्या बेसवरती. सध्या कृती बेस आराखडा असल्यामुळे मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये पॅराग्राफमधील जास्तीत जास्त प्रश्न असतात पॅसेजमध्ये, त्यामुळे तुम्हाला पॅसेज, गद्य विभाग, पद्य विभाग यामध्ये चांगले गुण मिळतात. दुसरी गोष्ट, ज्यांची मराठी भाषेवरती प्रभुत्व आहे त्यांना तर आउट ऑफ गुण मिळतात. हा झाला आता विभाग दोन पद्य म्हणजे कवितांचा सुरू. दोन कविता तुम्हाला दिलेल्या असतात. कविता सुंदर आहे. तापलेल्या उन्हाच्या आडोशाला बसून खेळते आहे एक मुलगी केव्हाची. पहा, अशा प्रकारे कविता वाचून झाली की लगेच उत्तर लिहायला सुरुवात करा. यासाठी तुम्हाला जेवढ्या कविता दिलेल्या आहेत पुस्तकमध्ये, डायजेस्टमध्ये, त्या कवितांचं रसग्रहण करणं तुम्हाला गरजेचं आहे.
विभाग तीन आहे स्थूल वाचन, तुमच्या पुस्तकातील स्थूल वाचन. तर तुम्हाला रसग्रहण कवितेचं केल्यानंतर पुढचं आहे स्थूल वाचन, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आहे विभाग चार भाषा अभ्यास. यामध्ये तुम्हाला व्याकरण घटकावर आधारित काही कृती दिली आहेत. समास, सामाजिक शब्द आणि समासाचे नाव ते लिहायचे आहे. शब्दसिद्धी जोड्या लावा. इथे तुम्हाला हे तक्ता पूर्ण करायचा आहे. प प्रत्येक घटीत शब्द कोणते आहेत आणि अप्र उपसर्ग घटीत शब्द कोणते आहेत ते तुम्हाला त्या रकान्यामध्ये बॉक्समध्ये लिहायचे आहेत. वाक्यप्रचार इयत्ता पहिलीपासून ते जवळजवळ पहिलीपासूनच आहेत. इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत वाक्यप्रचार आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला कुठे पाठांतर करायची आवश्यकता नाही. जेवढा जास्त सराव असेल तेवढे जास्त गुण मिळतात. त्यामुळे ह्या बेसिक गोष्टी आहेत, यामध्ये तुम्हाला आउट ऑफ गुण मिळालेच पाहिजेत असं मला तरी वाटतं. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, खूप साऱ्या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करा. मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पहा, आपल्या प्लेलिस्टवर तुम्हाला मिळतील. सर्च करा, पाठांतरण करा, या प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहून घ्या, त्यांची उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा न बघता. प्रश्नांचं चांगलं पाठांतरण करा, कारण पूर्वी जी प्रश्नपत्रिका जी होती पाठांतरावर आधारित होती. आता तुमची कृती बेस असल्यामुळे विद्यार्थ्यांना पाठांतरण नको वाटतं आणि पाठांतरण आणि वाचन नसल्यामुळे मग तुमचा अभ्यासावर एकंदरीत परिणाम होतो. कारण वाचन नसल्यामुळे तुम्हाला असे शब्दसुद्धा पटकन सुचत नाहीत किंवा कन्फ्यूज होता तुम्ही लगेच. यासाठी निर्मिती शब्द कसा आहे पहा. त्यानंतर सुशिक्षित, ऐतिहासिक, तो पाहता क्षणी आपला कळला पाहिजे लगेच. परिस्थिती, त्यानंतर दीपावली, विद्यापीठ, तर असे शब्द असतात ना, हे वाचून लगेच आपल्याला समजतात. हे कुठेही पाठांतरण करण्याची आवश्यकता नसते. ज्यांचं वाचन चांगलं आहे ना त्यांना ऑटोमॅटिक गुण मिळतात. म्हणून वाचन असणं फार गरजेचं आहे. विरामचिन्ह, प्रश्नचिन्ह, स्वल्पविराम या पद्धतीने. ड्रामा म्हणजे नाटक, बुक स्टॉल म्हणजे पुस्तकांचं दुकान किंवा पुस्तकांचं हे स्टॉल. आता सर्वात महत्त्वाचा आणि मोठा विभाग आहे तो उपयोजित लेखन. या उपयोजित लेखनामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक पाच दिलेला कृती सोडवा. पत्रलेखन करणं फार गरजेचं आहे. हे पत्रलेखनसुद्धा आपण इयत्ता पाचवीपासून शिकत आलेलो आहोत. उपयोजित लेखनामध्ये औपचारिक पत्रलेखन, अनौपचारिक पत्रलेखन, इंग्लिशमध्ये फॉर्मल, इनफॉर्मल, हे पत्रलेखन आपण पाचवीपासून शिकत आहोत. तर आपण दहावीला आलेलो आहोत तरी आपलं पत्रलेखन जमत नसेल तर आपल्यामध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण आपण सराव करत नाही आहोत. तर तुम्ही काय करा, चार ते पाच पत्र घ्या मागील काही प्रश्नपत्रिकेमधील आणि न बघता त्यांचा सराव करा. लिहिण्याचं चुकू देत, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीन वेळा चुकेल, परंतु तुमचा सराव जर झाला तर तुम्हाला ते कधीही चुकणार नाही आणि परफेक्ट तुम्हाला येऊन जाणार आहे.
सारांश लेखनासाठी तुम्हाला सूचनेमध्येच त्यांनी सांगितलं होतं, प्रश्न क्रमांक एक ईमधील जो अपठित उतारा आहे तोच इथे तुम्ही वापरा आणि त्याचं सारांश लेखन लिहा. सारांश लेखन म्हणजे वन फोर्थ. जर तुम्हाला चार दहा ओळी असतील तर त्यातल्या किमान तीन ओळीमध्ये तुम्हाला सारांश लिहिणं गरजेचं आहे, थोडक्यात शॉर्टकटमध्ये. या प्रकारे मी सगळ्यात सोपं तुम्हाला एक उदाहरण सांगते. तुम्ही जर तीन तासाची कुठली मूव्हीज पाहिली तर आपण आपल्या मित्रमैत्रिणीला वर्णन करताना किती तासात सांगतो? आपला तीन तास लागत नाहीत, आपण दहा ते पाच मिनिटामध्ये हार्डली सांगतो. यालाच सारांश लेखन असं म्हणतात. बऱ्याच मुलांना सारांश लेखन म्हणजे काय कन्फ्यूज होऊन जातात, येत असेल तरी विसरून जातो आपण. जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन या ज्या उपयोजित लेखनामधील घटक आहेत हे फार महत्त्वाचे आहेत. यामुळे तुम्हाला हे लिहिता आले पाहिजे, त्याचे सराव करा. बातमी लेखनसाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, जाहिरात लेखनसाठी बनवणार आहोत, कथा लेखनाचा ऑलरेडी एक आहे, निबंध लेखनाचा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, निबंध लेखन कसं असावं. तुमची मागणी असेल, तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्स करा की कुठला पुढील व्हिडिओ कुठल्या भागावर घ्यावूया, प्रसंग लेखन, कहाणी लेखन, जाहिरात लेखन किंवा काय, कुठला भाग तुम्हाला समजत नाही, कठीण जातो, काही इश्यू असेल आपण सांगा, तो व्हिडिओ आपण पुढच्या वेळेस बनवून टाकूयात. प्रसंग म्हणजे कुठली घटना एखादी घडली आपल्यासमोर चालू आहे आणि तिचं वर्णन सगळं आपलं करणं, याला आपण प्रसंग लेखन असं म्हणतो. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. gganitacha चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या दहावीच्या विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा, कारण आता परीक्षेसाठी त्यांना नक्कीच फायदा होईल. सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर दररोज एक येणार आहे दुपारी चारच्या नंतर. चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत प्रदूषण समस्या उपाय यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती मी निबंध लेखन कसं असावं, पत्रलेखन कसं करावं हे यासाठी मी चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते पहा म्हणजे तुम्हाला नक्की फायदा होईल. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, see you.